छान हिरवागार मस्त कलर आलेला आहे आणि पुदिना लिंबू साखरचं छान कॉम्बिनेशन. तर तुम्हीही कोथिंबीर पुदिन्याची चटणी नक्की टेस्ट करून बघा. बन नमस्कार मंडळी, साधनास फूडी कुकिंग रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत कोथिंबीर कोथिंबीर आणि पुदिनाची चटणी. चला तर मग साहित्य बघूया. चला तर मग इथे मी मिक्सरचा पॉट घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पुदिन्याचे पाने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पुदिना साफ आणि इथे दोन हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि इथे आपल्याला कोथिंबीर आहे, ती बारीक केली तरी चालते आणि नाही केली तरी चालेल. तर कोथिंबीर घालून घेऊया आणि एक चम्मच साखर घालून घेऊया, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी जाडसर किंवा बारीक दोन्ही कुठलंही तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. तर हे घालून घेऊया आणि छान झाकण लावून पाणी न टाकता आधी दोन मिनटं बारीक करून घेऊया. चला तर मग असं जाडसर भरड आपण काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला अर्ध लिंबू टाकायचं आहे. लिंबू अशासाठी टाकायचा आहे की चटणीचा रंग छान हिरवा राहतो आणि टेस्ट पण छान लागते. तर अर्ध लिंबू आपण अर्ध लिंबू आपण पिळून घेऊया आणि थोडं पाणी टाकून घट्ट पातळ तुम्हाला ज्याप्रमाणे हवं आहे त्याप्रमाणे पाणी टाकून मिक्सरला एकदम बारीक पेस्ट, फाईन पेस्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपली चटणी छान फाईन पेस्ट करून झालेली आहे. किती ग्रीन छान कलर लिंबूमुळे आलेला आहे. तर खूप छान ही चटणी लागते. तुम्ही कुठल्याही स्नॅकच्या आयटमसोबत, कुठल्याही स्नॅकच्या पदार्थासोबत तुम्ही खाऊ शकता. चला तर मग आपण बाउलमध्ये सर्व करून घेऊया. चला तर मग तुम्ही बघू शकाल आपली कोथिंबीरची चटणी किती छान बनवून रेडी झालेली आहे. चला तर मंडळी, तुम्ही बघू शकाल आपली कोथिंबीरची चटणी छान बनवून रेडी झालेली आहे. कोथिंबीर, पुदिना, मिरची, लिंबू, साखरचं छान फ्लेवर मस्त आहे. तर तुम्ही कुठल्याही स्नॅकच्या पदार्थासोबत खाऊ शकता. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, ही आपल्या कोथिंबीर कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला कुठली रेसिपी बघायची आहे ते नक्की मेन्शन करा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या साधनास फूडी कुकिंग रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.